मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याच्या आणि ऑक्टोबर महिन्याच्या 16व्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या सर्वच लाडक्या बहिणींसाठी आत्ताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची, आनंदाची, दिलासा देणारी आणि ताजी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. 5 ते 10 मिनिटापूर्वीच ही अत्यंत महत्त्वाची बातमी आली असून आपण ही बातमी आता या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करत आहोत. अखेरकार आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. आता फक्त 1500 रुपये नव्हे तर 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहेत. सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि ऑक्टोबर महिन्याच्या 16व्या हप्त्याचे 1500 रुपये अशा पद्धतीने दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये आता तुमच्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहेत. अखेरकार आता लाडक्या बहिणींना सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून अखेरकार आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची घोषणा करण्यामध्ये आली असून आता लाडक्या बहिणींसाठी तीन अतिशय महत्त्वाच्या बातम्या या ठिकाणी समोर आल्या आहेत. आता बघा, नेमका 15वा हप्ता कधी मिळणार, त्याचबरोबर या ठिकाणी eKYC करण्यासंदर्भामध्ये देखील एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता या संदर्भामध्ये देखील अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याच्या आणि ऑक्टोबर महिन्याच्या 16व्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील आणि त्याचबरोबर eKYC करण्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची आणि ताजी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता सविस्तर बातमी आपण पाहणार आहोत, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की ताजी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. नवीन माहिती आता सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. आता नेमका सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता तुमच्या बँकेच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आणि त्याचबरोबर eKYC करण्यासंदर्भातील देखील महत्त्वाची अपडेट आपण पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. जर तुम्हाला देखील सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता मिळवायचा असेल, जर तुम्हाला देखील पैशांची आणि हप्त्यांची अत्यंत गरज असेल, जर तुम्ही देखील 15वा हप्ता आणि 16वा हप्ता कधी मिळणार अशी प्रतीक्षा करत असाल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी आहे, कारण की अखेरकार आता सरकारच्या माध्यमातून देखील मोठा निर्णय जाहीर झाला असून आता डेबिटच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम या ठिकाणी जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता बघा, लाडकी बहीण योजना सप्टेंबर व ऑक्टोबर महिन्याचा हप्ता म्हणजेच की दोन्ही हप्ते आता एकत्र मिळणार या संदर्भातील अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पाहू शकता, eKYC संदर्भातील देखील अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता सर्व काही महत्त्वाची अपडेट आपण पाहणार आहोत, त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. आता सर्वात आधी eKYC करण्यासंदर्भातील जी काही अपडेट आहे ती आपण थोडक्यामध्ये पाहूयात आणि त्यानंतर नेमका सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता असेल आणि त्यानंतर ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता असेल, तुमच्या बँकेच्या खात्यावरती कधीपर्यंत जमा होणार, किती वाजेपर्यंत जमा होणार ते देखील आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. कारण की सरकारच्या माध्यमातून हप्ता वितरित करण्याची तारीख, वेळ सर्व काही आता निश्चित करण्यामध्ये आले असल्यामुळे आता कोणत्या तारखेला कोणत्या वेळेस तुमच्या खात्यावरती हप्ता जमा होणार, म्हणजेच की आज तुमच्या बँकेच्या खात्यावरती हप्ता जमा होणार का उद्या होणार हे देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. आता बघा, या ठिकाणी eKYC करण्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ती आपण थोडक्यामध्ये पाहूयात आणि त्यानंतर आज कोणत्या लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती हप्ता जमा होणार, उद्या कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आणि परवा कोणत्या लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती हप्ता जमा होणार आहे, सविस्तर आपण यादी देखील या ठिकाणी बघणार आहोत. कारण की सरकारच्या माध्यमातून आता लाडक्या बहिणींची नवीन यादी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली असून राज्यातील 2 कोटींपेक्षा अधिक लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती हप्ता हा जमा करण्याची प्रक्रिया आता सुरू करण्यामध्ये आलेली आहे. सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे तयारी झाली असून कोट्यावधी रुपयांचा निधी हा लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती आता जमा करण्यामध्ये येणार आहे. डीबीटीचं बटन दबलं की 5 ते 10 मिनिटांमध्ये तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. सरकार या ठिकाणी आता डीबीटीची प्रक्रिया सुरू करत आहे आणि डीबीटीची प्रक्रिया सुरू झाली की थेट तुमच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार असल्यामुळे आता तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता या ठिकाणी पाहू शकता, eKYC करण्यासंदर्भातील एक अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे, थोडक्यामध्ये पाहणार आहोत, त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. eKYC प्रक्रियेतील अडचणी दूर करण्याबाबत आता महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. आता बघा, या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलेले आहे, लक्षपूर्वक पाहत चला. eKYC करताना OTP बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब महिला व बाल विकास विभागाच्या वतीने गंभीरपणे आता लक्षामध्ये घेण्यामध्ये आले असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता बघा, लाडक्या बहिणींना ई केवायसी करताना तांत्रिक अडचणींना या ठिकाणी सामोरे जावे लागत होते. म्हणजेच की तांत्रिक अडचण असल्यामुळे ई केवायसी करताना लाडक्या बहिणींचे या ठिकाणी टेन्शन वाढलेले होते, कारण की ई केवायसी करताना लाडक्या बहिणींना अडचणींचा सामना करावा लागत होता. मात्र ही अडचण आता लवकरच दूर करण्यामध्ये येणार असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. आधार कार्ड टाकल्यानंतर OTP न येणे किंवा पहिल्या OTP नंतर दुसरा न येणे अशा काही समस्या येत होत्या आणि आता मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती दिली आहे. मंत्री आदिती तटकरे यांनी फेसबुक, ट्विटरच्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना आश्वासन दिले आहे की तंत्रज्ञानाच्या माध्यमातून उपाययोजना करण्याची गती या ठिकाणी आता प्रगती पथावर असल्याची माहिती महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली असून आता लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होईल आणि ई केवायसी प्रक्रिया अधिक सुलभ व सुकर होणार असल्याची माहिती देखील या ठिकाणी महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता या ठिकाणी ई केवायसी करण्यासाठी अजून 1.5 ते 1.75 महिने शिल्लक असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. तुम्ही या ठिकाणी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करू शकता. सरकारच्या माध्यमातून ई केवायसी करण्याचे सर्वच लाडक्या बहिणींना आव्हान करण्यामध्ये आले असल्यामुळे तुम्ही देखील या ठिकाणी ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण करून घ्या आणि जी ई केवायसी करताना समस्या येत होती ती आता लवकरच या ठिकाणी दूर करण्यामध्ये येणार असल्याची देखील माहिती या ठिकाणी देण्यामध्ये आली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. ई केवायसी करण्यासाठी अजून साधारणतः 1.5 ते 1.75 महिने शिल्लक असल्यामुळे या ठिकाणी काळजी करण्याची काहीच गरज नाही. त्याचबरोबर या ठिकाणी पाहू शकता, लाडकी बहीण योजनेच्या सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्यासाठी ई केवायसी करणे बंधनकारक असल्याचा कोणताही निर्णय सरकारने जाहीर केला नाही, पण 2 महिन्यामध्ये ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे नोव्हेंबरचा हप्ता ई केवायसी नसेल तर थांबू शकतो. नोव्हेंबरचा हप्ता आणि त्यापुढील हप्ते हे ई केवायसी अभावी थांबले जाऊ शकते. त्यामुळे सर्वच लाडक्या बहिणींना ई केवायसी करण्याचे या ठिकाणी आव्हान करण्यामध्ये आले आहे. आता ई केवायसी करण्यासंदर्भातील जी महत्त्वाची अपडेट होती ती आपण या ठिकाणी पाहिली आहे. आता त्यानंतर सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता वितरणासंदर्भातील आता जी महत्त्वाची अपडेट समोर आली आहे, ताजी जी अपडेट या ठिकाणी समोर आली आहे ती आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात. लक्षपूर्वक पाहत चला.
तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. आजचीच अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. 5 ते 10 मिनिटांपूर्वी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली असून आता या ठिकाणी आपण सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमच्या मनातील देखील सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे, त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. या ठिकाणी आता पाहू शकता, सप्टेंबर व ऑक्टोबर महिन्याचा हप्ता दोन्ही हप्ते एकत्र मिळणार, म्हणजेच की 3000 रुपये मिळणार, अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आता बघा, सप्टेंबर महिन्याचा हप्ता अद्याप देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा झाला नसल्यामुळे सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. आता लाडक्या बहिणींना देखील हप्त्याची आणि पैशांची अत्यंत या ठिकाणी गरज आहे, कारण की या ठिकाणी आता सणासुदीचा काळ असल्यामुळे महिलांना पैशांची अत्यंत गरज असते, आवश्यकता असते. त्यामुळे याच सणासुदीच्या कालामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे या ठिकाणी 3000 रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की 15व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि 16व्या हप्त्याचे या ठिकाणी 1500 रुपये, अशा पद्धतीने आता 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती आत्ताच या ठिकाणी समोर आली आहे. आता बघा, समोर आलेल्या माहितीनुसार येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये तुमच्या बँकेच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता जमा होणार आहे. म्हणजेच की 1500 रुपये येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये तुमच्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहेत. ज्या बँकेच्या खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा झाला आहे त्याच बँकेच्या खात्यावरती 15व्या हप्त्याचे 1500 रुपये हे 2 ते 3 दिवसांमध्ये जमा होतील. जर कदाचित म्हणजेच की तांत्रिक अडचणीमुळे जर 2 ते 3 दिवसांमध्ये तुमच्या बँकेच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचे 1500 रुपये जर जमा झालेच नाही तर मग या ठिकाणी समोर आलेल्या माहितीनुसार मग दिवाळीच्या सणाच्या मुहूर्तावरती म्हणजेच की साधारणतः 5 ते 10 दिवसानंतर मग तुमच्या बँकेच्या खात्यावरती 15व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि 16व्या हप्त्याचे 1500 रुपये अशा पद्धतीने दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये तुमच्या बँकेच्या खात्यावरती जमा केले जातील. आणि याच संदर्भातील एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकीच्या खात्यावरती दिवाळीमध्ये 3000 रुपये जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. ऑक्टोबर महिना सुरू झाला आहे, पहिला आठवडा देखील संपला तरी अद्याप देखील बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नसल्यामुळे आता लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा एकत्र या ठिकाणी जमा होणार असल्याची माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर महिन्याचा आणि ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा एकत्र सणासुदीच्या मुहूर्तावरती महिलांच्या खात्यावरती जमा होईल. म्हणजेच की सणासुदीच्या मुहूर्तावरती दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये हे जमा होणार असल्याची माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच की सणासुदीच्या काळामध्येच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता हा जमा केला जाईल. म्हणजेच की अजून साधारणतः 5 ते 10 दिवसांमध्ये तुमच्या बँकेच्या खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यापूर्वी आता सध्या जर विचार केला तर सर्व लाडक्या बहिणींनी ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी, कारण की ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. आता कोणत्याच लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही, कारण की येत्या 5 ते 10 दिवसामध्ये सर्वच लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती 3000 रुपये या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहेत. थेट तुमच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे आणि पैसे जमा झाले की पैसे जमा झाले अशा प्रकारचा तुमच्या मोबाईलवरती मॅसेज येणार आहे. आणि एक नव्हे तर आता दोन मॅसेज येतील. पहिला मॅसेज येईल सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचा आणि दुसरा मॅसेज येईल ऑक्टोबर महिन्याच्या 16व्या हप्त्याचा. आणि तुमच्या मोबाईलवरती क्रेडिट your मनी अशा प्रकारचा जर मॅसेज आला तर त्या ठिकाणी तुम्ही लगेच बँकेमध्ये जाऊन ही जी काही रक्कम आहे ती तुम्ही काढून आणू शकता. त्यामुळे आता तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक बघा. जर 2 ते 3 दिवसांमध्ये तुमच्या बँकेच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता जर जमा झालाच नाही तर मग त्यानंतर येत्या 5 ते 10 दिवसामध्ये म्हणजेच की सणासुदीच्या मुहूर्तावरती तुमच्या बँकेच्या खात्यावरती 15वा पण आणि 16वा पण हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येईल. अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न केला आहे. अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.